दिनांक श्री शिवमहापुराण कथेचा दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस असा असणार आहे. कथेची वेळ दुपारी एक ते चार असणार आहे. कथेचं जे कथास्थळ ठिकाण जे आहे ते नॅशनल हायवे नंबर सात, धुळे सुरत बायपास, फौजी पेट्रोल पंपासमोर असणार आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आता जागेची लेवलिंगची तयारी, मंडप आच्छादनाची तयारी, विविध समित्या गठीत करण्याची तयारी, त्याच्यात भोजन कक्ष असेल, स्वच्छता कमी कमिटी असेल, आरोग्य विभाग असेल, एम एस सी बीचा विभाग असेल, एस टी महामंडळ असेल, पोलीस प्रशासन असेल, स्वतः स्वयंसुरक्षा संरक्षण बल असेल, होमगार्ड असतील, स्वयंसेवक असतील, माता भगिनी स्वयंपाकी जे कोणी आहे सर्वांच्या वेगवेगळ्या आता समिती व कमिटी गठीत करून सर्वांना ज्याच्या त्याच्या परीने जबाबदारी ही देण्यात येणार आहे. साक्री तालुक्याचा व्यापारी वर्ग, साक्री शहराचा व्यापारी वर्ग, शिवभक्त परिवार, पिंपळनेर व्यापारी वर्ग, शिवभक्त परिवार, साक्री व पिंपळनेर यजमान समिती परिवार याच्यात तनामना धनाने सर्वांचे योग्य ते अनमोल सहकार्य लाभत आहे. ही जागा श्री ज्ञानेश्वर गोविंदराव नागरे, अरविंद गोविंदराव भोसले, कैलासवासी दिनेश हनुमंत दिनेश देशमुख परिवार, हनुमंत श्री कैलासवासी हनुमंत देशमुख परिवार, आदित्य देशमुख परिवार, प्रमोद आबा येवले परिवार, गणेश गोविंदा चौधरी परिवार व आजूबाजूच्या ज्या काही रहिवाशांनी ही जागा विना मो मोबदला कोणत्याही प्रकाराचा कोणताही भाडं न घेता विना मोबदला ही जागा कथेसाठी दिलेली आहे. त्यांचे अनमोल सहकार्य आम्हाला लाभत आहे आणि कथा यशस्वी करण्यासाठी त्यांच्या आतोनात आणि कटाक्षाने प्रयत्न चालू आहे.